जय शिवराय मित्रांनो अडकलेल्या मान्सूनने पूर्व विदर्भातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांना खूपच परेशान केलेलं आहे पण या भागाला अजूनही उद्याचा दिवस म्हणजे येणारी सहा ऑक्टोबर सांभाळून घ्यावे लागणार आहे पण सहाच ऑक्टोबरला पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि पश्चिमी मराठवाड्यातल्या पश्चिमी विदर्भातल्या भागांना याचा बारासा त्रास मात्र कमी होणार आहे मित्रांनो या पावसाला येला कधी कधी वाजतात वाजता दीडही काही काही ठिकाणी बारा एक वाजता विदर्भामध्ये तो सुरू होतोय पण मराठवाड्यामध्ये तो दोन तीन वाजल्याच्या नंतरच त्याची सक्रियता आपल्याला आतापर्यंत पाहिलेली मिळाली काही ठिकाणी अडीच वाजता काही ठिकाणी दोन वाजता हा पाऊस काल दिलेल्या वेळेनुसारच तिथे दाखल झालाय काही ठिकाणी अर्ध्या घंट्याचा मागे पुढे सरकतोय आणि तो, तो मराठवाड्यामधल्या पश्चिमी भागांमध्ये विदर्भातल्याही पश्चिमी भागांमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो सत्तर टक्के भागांना होतच नाहीये की तुम्हाला मागे दिलेला शब्द होता सत्तर टक्के म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के भागाला तो झाला नाही पण वीस टक्के भागांना मात्र मुसळधार बरसलाय जोरदार बरसलाय काही ठिकाणी नुसतं पत्रम पाणी सटकारा पडायसारख्या बरसलाय तर काही ठिकाणी चांदण ते वाहणीपर्यंत या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये बरसलाय पण आता पूर्व विदर्भातल्या पावसाला माघार गेला जो काही मान्सून अडकलेला आहे तो माघार गेला अगदी चोवीस तास बाकी आहेत म्हणजे उद्या मध्यरात्रीपर्यंत म्हणजे सहा तारखेच्या संध्याकाळनंतर या भागातला पाऊस हा माघार घेतोय तर या भागामधल्या चंद्रपूर गोंदिया भंडारा यवतमाळ त्यानंतर नांदेड पट्ट्यामध्येही अडकलाय तर ता सहा तारखेला तोही उद्याच्या तो दिवसच राहील आणि त्यानंतर तो माघार घेतोय आता विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार मान्सूनच्या जाण्याची परिस्थिती किंवा ह्या दोन चार दिवसामध्ये वातावरणाची कशी क्रेज असेल त्याबद्दल आपण स्पष्ट बोलूयात तसं पाहिलं गेलं तर खानदेशच्या जिल्ह्यांना सहा तारखेला पावसाचा धाक तर नाहीच त्यानंतर ता पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा उद्या जवळपास सहा ऑक्टोबरला पावसाचा फारसा मोठा धाक नाहीये तिथे फक्त तुरळक ठिकाणी धाराशिवमध्ये सोलापूरमध्ये आणि सांगलीमध्ये मोजक्या ठिकाणी एखाद्या दोन गावाला आजच्या पेक्षाही उद्याची परिस्थिती कमी होऊन जाईल पण तरी सुद्धा चार आणि पाच वाजता आवा उत्तरेकडनं येताना दिसेल आणि काही ठिकाणी पूर्वेकडनं येताना दिसेल तर अशा लोकेशनला ढगांचा आकार थोडा मोठा असतो अशा शेतकऱ्यांनी तीन चार वाजता थोडं सतर्करायचं उद्याचा दिवस असा सांभाळायचा आहे पश्चिम महाराष्ट्राने खानदेशला तर फारसा तायच नाही एखाद्या दोन ठिकाणी जळगावच्या आणि धुळेच्या भागामध्ये ढग चमकू लागतील ते दुपारी किंवा तीन वाजता ऍक्टिव्ह होतील आणि एकदा ते विळगळून गेले की तुमच्या भागात ते परत संध्याकाळी सुद्धा येणार नाहीत तर अशी परिस्थिती ह्या खानदेशची आहे कारण की या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रात वारे आता थोडी जोराने वाहतील त्यामुळे गरमीची लेवल थोडी मागे पुढे खांब होऊ शकते ठीक आहे तर पावसाची भीती आता सहा तारखेपासून या पश्चिम महाराष्ट्राची आणि खांद्याशी संपली आता मेन पॉईंट होतोय जालना बीड लातूर धाराशिवपट्टा त्यानंतर परभणी पट्टा या भागांचा विषय मित्रांनो नांदेड आणि लातूरला थोडे अडथळे आहेत परभणीला सुद्धा थोडे अडथळे आहेत उद्याच्या दिवस पण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दोन ते अडीच वाजेपर्यंत वाजे भीती नाही खळे दळे करायचे सकाळच्या पाणी लवकर निघायचे आणि अडीच तीनच्या हिशोबामध्ये मध्ये ते काम आठवून घ्यायचे तसंही सात तारखेला तुम्ही बिंदास करू शकता पण जर सहा तारखेला सहा ऑक्टोबरला हे करायचं असेल तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी विनंती आहे जाण्याचा पाऊस तर पहिलेही बराचसा कमी झालाय आज परत जे काही ठिकाणी गरजून पडलाय पण ती टक्केवारी ऐंशी टक्क्यापेक्षाही कमी होती म्हणजे उघाड ऐंशी टक्के आहे आणिवीस टक्के भागानंच तो पाऊस होतोय पण धाक मात्र सगळ्या शेतकऱ्यांना बसतोय कारण की हे ढग कुठं पडले सांगता येत नाही तर त्या ढगामधनं सुद्धा दिनांक सहा सॉरी सात ऑक्टोबरला सकाळपासूनच उघाड भेटणार आहे हे संबंध महाराष्ट्राला त्यानंतर जो काही पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना परेशानी चालली त्या सुद्धा जिल्ह्यांची परेशानी सात तारखेपासून पुढे निघून जाणार आहे सात तारखेलाच निघून जाणार आहे पण सहा तारखेला मध्यरात्री तो माघार घेईल त्यामुळे सात तारीख उजळली उजळी दिवसभरामध्ये जो पाऊस वीस पंचवीस टक्के किंवा तीस चाळीस टक्के भाग घ्यायचा आहे तो पाऊस फक्त एका टक्क्यावरती येऊन पोहोचल म्हणजे कुठं बनला आणि कुठेतरी पडला अशा शिशोबाजार आहे अशी परिस्थिती जी उघड मिळाली जालन्याला आतापर्यंत जी उघाड मिळाली आहे बुलढाण्याला जी उघाड मिळाली जाफ्रबाद भोपर्दनला ती उघाड आता मिळणार आहे पूर्व विदर्भाला तेही पाच सात दिवस त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही काम नाही तर आता बुलढाणा जिल्हा असेल धाराशिव पट्टा असेल आणि अनेक भाग असतील हे आता मध्यंतरी दोन भागाचे दोन तुकडे आहेत पण धाराशिव सोलापूर आणि सांगली पट्टा कोल्हापूर पट्टा यांना अकरा आणि बारा तारखेच्या हिशोबा मध्ये थोडं वातावरण कर्नाटक मध्ये जास्त झाल्यामुळे या भागांना पावसाची शक्यता राहू शकते पण याचा विदर्भाला आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या खान्देशला सुद्धा याचा फटका बसणार नाही एकंदरीत शेवटची राहिलेली सहा तारीख कशी वर्षी तरी सहन करा पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना आव्हान असेल नंतर तुम्हाला सोयाबीन काढायला सोयाबीन सोंगायला कापूस काढायला भरपूर असा वेळ मिळणार आहे दिवाळीच्या अपडेट संदर्भात जो पाऊस तुम्हाला ज्या बाबतीत तुम्हाला मागे, मागे सुद्धा महिन्यात सांगितली की दिवाळीमध्ये सुद्धा पाणी आहे तर तो, तो पाणी सुद्धा येण्याचे चान्सेस आहेत पण आपण त्याची फिक्स गॅरंटी किंवा फिक्स कि तो येणारच आहे का किंवा तो धाकच आहे काय होतं आम्ही पाऊस सांगितला की मजुर काय करतात थोडीशी नखरे करायला लागतात की दहा रुपयाचा दहा रुपये वेसनीला नेला चालू वाटतात कापूस तो बारा मागतात अकरा मागतात त्यांनाही सांगितले वारंवार की तुम्ही यांना सहकार्य करा हे दिवस वाईट झाले शेतकऱ्यांवरती ते सुद्धा शेतकरीच आहेत पण या दोघांचा संगमत होऊन थोडस घ्या पण ह्या वेळशी नक्कीच याच्यावरती बोलणारच आहोत शेतकरी संबंध विषयवरती ठीक आहे तर ह्या काळामध्ये त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे तर पावसाची रेल चेल तुम्हाला सगळ्यांना समजली असेल तर मित्रांनो जे काही नवीन आले असतील त्यांनी हा व्हिडिओ परत बघायचा आहे आता शेतकरी समृद्धी मिशन किंवा शेतकऱ्यांच्या प्लॅनिंग बद्दल बोलायचं असेल तर मला खालनं कमेंट येऊ द्या मी त्यावरती बोलेन सध्या आपण काय बोलूयात आजची संध्याकाळी कशी जाईल म्हणजे आजच्या पाच तारखेची तर आज नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस चालू आहे आणि ठिकाणी तो रात्रभर काही काही ठिकाणी कमी होत किंवा जास्त होत असा बरसणार आहे दिलगुर परिसरामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधारीचा इशारा आहे लातूर परिसरातही परिस्थिती जास्त पद्धतीने वाढू शकते सिलूरच्या काही भागामध्ये पावसाच्या सरी कोसळताना मॉडेलनुसार दिसत आहेत आणि ही पद्धत मंठ्यापर्यंत जिंतूर ही जाऊ शकते धाराशिव मध्ये देखील आहे त्यानंतर पुणे परिसरामध्ये नगरच्या सारवा कासारा वगैरे भागामध्ये सुद्धा आजच्या पाच ऑक्टोबरची मध्यरात्र पावसाची राहू शकते त्याबद्दल देखील शेतकऱ्यांनी अलर्ट राहिला पाहिजे त्यानंतर परिस्थिती अं थोडी श्रीगोंदा साताऱ्याची देखील वाढताना अंदाज दिसतोय त्यामुळे या देखील भागातल्या शेतकऱ्यांनी थोडस अलर्ट मध्ये राहिला पाहिजे चला अनेक जणांच्या कमेंट घ्यायच्या आपल्याला लोणार सोमठाणा हा भाग कुठला आहे किंवा लोणार सरोवरचा जर भाग असेल तर पाऊस तुमच्या भागामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी पडणार आहे हे बघा बऱ्याच जण कार्यक्रमासाठी फोन आहेत तुमचा कार्यक्रम ठेवायचा म्हणून पण तुम्ही तो फोन न करता व्हॉट्सअपला मेसेज करा ना मला समजेल की बाबा कुणाचं काय काम आहे ऑलरेडी आपण अंदाज तर व्हिडिओच्या माध्यमातून देतोय कुणाचा फोनवरती देखील इमर्जन्सी असतो तोही अंदाज देतोय पण दिवसभर माझी पण शेतीची कामं बंद पडतात त्यामुळे नांदेडला चालू आहे नक्कीच उदगीरला काय सांगू उदगीरला आता सध्या एका तासामध्ये पाऊस आगमन करतोय एका एक ते दीड तासामध्ये अंदाजे सत्तर मिनिटाच्या आसपास सत्तर ते पंच्याहत्तर मिनिटाच्या आसपास तो पाऊस तुमच्या भागात येतोय पूर्वेकडील भागांना अर्ध्या घंट्यामध्ये येतोय आणि पश्चिमेकडील भागांना दोन तासामध्ये येतोय दोन्ही ह्या तालुक्याच्या दोन्ही चौकाचा अंतर एक तासाच्या माइंड रेंजमध्ये आहे तो पाऊस येणार आहे आणि उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस येईल सात तारखेपासून तो निघून जाईल उदगीर असेल नांदेडचे सर्व तालुके असतील यवतमाळचे सर्व तालुके पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांचे सर्व तालुके हे आता सात तारखेपासून मोकळे होत आहेत परभणीने देखील आज संध्याकाळच्या वेळेला पाऊस आगमन आहे काही ठिकाणी तो पडतो आणि पडणार देखील आहे तर एक्झॅक्टली बघा शेतकरी समृद्धी मिशनचा पहिल्या प्लॅन नुसार क्रमांक एक चा जो काही टप्पा आहे पहिली गोष्ट आपण पेरणीवरती घाला घालतोय पेरणी जर शेतकऱ्यांनी रब्बीची नाहीये तर खरीपाची पेरणी जर अडकून धरली तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं कारण की जसं तुम्हाला बोललं जायचं की सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांनी नाही विकलाय का दळून खाणार आहे का त्या पद्धतीने सांगतो यांनी जर यांच्या याची खर्च आपण खरेदी केले हे का पेणार आहेत का ते औषधं आणि ते खतं खाणार आहेत का कारण की यांनी काय केलेलं असतं तुम्ही घेताय कर्ज तुम्ही घेताय जे लोन ते एक ते एक लाखापासून तर पाच लाखापर्यंत असेल पण यांचं जे लोन आहे यांचं करोडोमध्ये लोन घेतलेला असतं सरकारकडनं या केलेल्या मॅन्युफॅक्चरिंगमधनं जो काही त्यांचा नफा मिळणार असतो तुमच्या क्षेत्रात तो नफा मिळवण्यासाठी ते लाखो करोडची इन्व्हेस्टमेंट किंवा लोन घेतात ही लोन त्यांच्यावरती भारी पडू शकतो यांची दिवाळीखोरी होऊ शकते आणि यासाठी हे तुमच्यासाठी सरकारला भानू देखील शकतात नाही ही टॉप लेवलची माणसं असल्यामुळे सरकार त्यांचं कदाचित ऐकू सुद्धा शकतं त्यामुळे आपण एक वर्ष पेरणी आवर्जून थांबवली पाहिजे असा माझा व्यक्तिक सल्ला आहे किंवा काम पूर्त पेरलं पाहिजे एका माध्यमातून असं सांगितलं पाहिजे तुम्हाला की सगळ्या शेतकऱ्यांना दहा एकर शेत जर असेल सरासरी सगळ्यांना दहा एकर असेल तर त्यात एकच एकर पेरण्याची परवानगी द्यायला पाहिजे किंवा दोन एकर पेरण्याची परवानगी द्यायला पाहिजे आठ एकर बुंदास्त जनावर चालून टाका तर अशा पद्धतीचं एक शेड्यूल पाहिजे त्यानंतर दुसरा विषय असं येतोय तुम्ही आता बघताय मंगेश साबळे यांचं उपोषण नाकातून होत चालू आहे पण तिथे एकही मीडिया तिथे जात नाही आपली तरी पोरं थोडी सोशल मीडियावरती वगैरे तिथले व्हिडिओ क्लिप पाठवतात त्यामुळे इकडील भागातल्या लोकांपर्यंत ती माहिती पोहोचते जर त्या लोकेशनचं त्या साबळे सरांचं जर आपण बघितलं ना की नाकात नरक ना हे ज्या गोष्टी आहेत अंगावरती राग येण्यासारखे आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही पाहिजे अख्ख्या महाराष्ट्राचा उठा व्हायला नाही पाहिजे म्हणून हे अडवलं देखील जाते अशी ही यंत्रणा कामाला लागलेली आहे सुधरा जरा असं हे सांगण्याचा सा प्रयत्न तुम्हाला तर कमेंटचा वर्ष अजून होते सगळ्या जिल्ह्यांची माहिती ऑलरेडी दिली आहे तर पुन्हा जाता जाता एवढं सांगण्याचा सा प्रयत्न करतोय की पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश त्याबरोबर दक्षिण महाराष्ट्रातल्या पावसाचा प्रमाण आता जवळपास उद्या चोवीस तासांमध्ये जी काही दहावीस टक्के भागांना पडायचा तो आता कमी होणार आहे आजची आज पाच तारीख सुद्धा अहिल्यानगर पुणे वगैरे भागांमध्ये तो पाऊस असणार आहे पूर्व मराठवाडा आणि पूर्वी दर्भात देखील तो पाऊस असणारच आहे सहा तारखेचा पाऊस नागपूर अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया यवतमाळ भंडारा या भागात देखील समाविष्ट आहे आणि त्यानंतर उद्याच्याच दिवस फक्त ढगा वगैरे निघतील पण तुम्हाला दुपारी अडीच ते तीन वाजेपर्यंत काम करण्याची संधी मिळेल तर जय शिवराय धन्यवाद बीडला अभिषेक आनंद सर पाऊस आजचे दिवस आहे उद्यापासून पाऊस कमी होऊन जातोय आणि सात तारखेपासून बिंदास्त कमी करायला आपल्याला वेळ मिळतोय तीन तारखेच्या सध्याला आम्ही आलो होतो पण आपली वेळ मिळाली नाही ओम जोपास शेकडो लोक सेल्फी काढत होते त्यांना आता मला तुमच्याकडे दुर्लक्ष झालं असेल पण काही काळजी करू नका आता इथून पुढे मला फिरतीवरती राहायचं आहे थोडी शेतीचे काम वगैरे चालू आहे तुमच्यासारखेच गोळा करणं वगैरे कापणं हे सगळं तुमच्यासारखंच करावं लागतंय हे काम करणं चालू आहे त्यामुळे मिळत नाहीये हिंगोली जिल्ह्याची अब्दुल माहिती राहिली नाही अब्दुल सर ती माहिती दिलेली आहे तुम्ही साडेसातला आपला जाऊ असतो हिंगोलीला आजही संध्याकाळी पडणार आहे थोडं उद्या कमी होऊन जाईल जोर पण सात तारखेपासून चांगली उगाड मिळून जाईल आणि उद्याच्या दिवसात जसे आपण तुम्हाला मागे सांगितलं चार पाच सहा पावसाच्या आहेत सत्तर टक्के साठ टक्के वाघांना पढ़ना रहे, पढ़ना रहे, पढ़ना रहे, लो तो पडणार आहे पण सत्तर टक्के भागांना पडणार नाही पण तीस टक्के आणि चाळीस टक्के भागांना पडणार आहे असं त्यामध्ये बोललो होतो आणि आपल्या ग्रुपच्या माध्यमातून करत असताना जी काही मदत झाली असेल थोडीफार कळेना ती आठ तारखेला आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि विषय असा आहे की ह्या गोष्टीला अजूनही चालना मिळायला पाहिजे अजूनही मोठं याचं व्यासपीठ व्हायला पाहिजे पण तसं दिसत नाही बीडला लक्ष्मण करपेसर आपल्या भागामध्ये थोडेफार शेतोडे पडतील पण आजच्या सारखी सा देखील परिस्थिती नाहीये आणि विषय असा आहे सात तारखेपासून तुम्ही विंदास्त कामे करू शकता जयशिवराय हो धन्यवाद